दिशा सालियन प्रकरणावरून राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच पेटलंय. सत्ताधारी आणि विरोधक याच मुद्द्यावरून एकमेकांवर निशाणा साधतायत. अशातच आता भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष Chitra Wagh यांच्यावर ठाकरे गटाच्या उपनेत्या Sushma Andhare यांनी निशाणा साधलाय. वाघबाईंनी काल जी भाषा वापरली त्यावर मी पुन्हा जाणार नाही. भाजपकडून होत असणारा वाघबाई आणि किरीट सोमय्या यांचा वापर दिसतोय. वाघबाईंनी आकडा सांगितला तो कमी आहे, असं अंधारे यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय.
आता याच्यावर फार घसेफोड करणाऱ्या एक बाई विचित्रपणे किंचाळत होत्या. बाईंचा तसा तो नाद आहे, बाई तशाच वागत राहतात, बाईंच्या स्वभावाला औषध नाहीये. परंतु मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे, काल सोशल मीडियावर खूप धुमाकूळ चालू असताना अनेक लोक म्हणत होते की झोपडपट्टीतली भाषा वापरली, झोपडपट्टीसारखं बोललं जातंय. परंतु अत्यंत विनम्रतेने सांगितलं पाहिजे की झोपडपट्टीला सुद्धा एक क्लास असतो. झोपडपट्टीतली लोकं काबाड कष्ट करतात, पण ती प्रामाणिकपणे स्वतःची रोजीरोटी मिळवतात. झोपडपट्टीतली लोकं भलेही गरीब असतील, परंतु ती लोकं आपलं इमान विकणारी नसतात. त्यामुळे कृपया वाघबाईंबद्दल बोलताना झोपडपट्टीचे उदाहरणं कुणी देऊ नयेत. काल त्या विचित्र बाईने किंचाळत असं सांगितलं की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली का नाही ते विचारा, उद्धव ठाकरेंना विचारा तुम्ही. खरं तर या बाई कधी काळी उद्धव ठाकरेंकडेही पक्षप्रवेशासाठी अगदी गडबडा लोळत आल्या होत्या, तर तो संदर्भ आता मला काढायचा नाहीये. परंतु ज्यांना वाटतंय की उद्धव ठाकरेंनी क्लीन चिट दिली, जर तुम्ही त्या क्लीन चिटला प्रमाण मानून जर त्या क्लीन चिटला प्रमाण मानून देवेंद्र फडणवीस यांनी संजय राठोडांना मंत्री केलं असेल तर वाघबाईचा नेता देवेंद्र फडणवीस खरा असेल. आणि जर देवेंद्र फडणवीस खरे असतील तर याचा अर्थ असा आहे की वाघबाई भटक्या विमुक्तातल्या एका नेत्याचं राजकीय आयुष्य उद्ध्वस्त करत होत्या.
Bureau report, Maharashtra news twenty four.